आणि गुजरातच्या कंपनीला काम दिलेलं आहे आणि सगळं ही जुना पाईप ह्या ठिकाणी वापरलेला आहे आणि जुन्या पाईपलाच कलरिंग केलेलं आहे सगळं. मोहोळ शहराला पाणीपुरवठा करणारी येवती आष्टी बंधाऱ्यावरनं त्या प्रकल्पावरनं मोहोळ शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी जी पाईपलाईन टाकली जात आहे, 44 कोटी रुपयाचं टेंडर असताना ही पाईपलाईन भंगारमधली आणलेली जुनी पाईपलाईन यालाच वरनं कलरचं कोटिंग करण्यात आलेलं आहे, आतून केमिकलचं कोटिंग केलेलं आहे आणि या केमिकलच्या कोटिंगमुळं मोहोळ शहरातल्या 40,000 जनतेला कॅन्सरच्या रोगाला सामोरे जावं लागेल. कारण हे कोटिंग हातानं निघतंय, पाण्याच्या प्रेशरनं ते टाकीमध्ये जाणार, टाकीमधून आपल्या घरच्या टाकीमध्ये येणार, तिथून आपल्या कळशीमध्ये, डेऱ्यामध्ये, रांजणामध्ये, हांड्यामध्ये येणार आणि तेच आपल्या पोटामध्ये जाणार आणि कॅन्सरच्या भविष्यामध्ये रोगाला पुढं जावं लागेल. म्हणून नगरपालिका प्रशासन असेल, इथले कलेक्टर असतील, नगरविकास मंत्री असतील, हे सर्व अधिकारी असतील, यांना मी या ठिकाणी तक्रार केलेली आहे की ही पाईपलाईन जुनी आणलेली आहे, भंगारमधली पाईपलाईन आहे आणि या भंगारमधल्या पाईपलाईनच्या माध्यमातून मोहोळ शहराच्या लोकांचे जीवाशी खेळण्याचं काम हे नगरपालिका प्रशासन खऱ्या अर्थानं करत आहे. म्हणून याची तक्रार या ठिकाणी प्रशासन अधिकाऱ्यापासून, मुख्य अधिकाऱ्यापासून ते नगरविकास मंत्र्यापत्र या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून मोहोळ शहरातल्या जनतेला आणि प्रशासनाला देखील ही गोष्ट समजली पाहिजे म्हणून आज या ठिकाणी व्यक्त होत आहे. आणि गुजरातच्या कंपनीला काम दिलेलं आहे आणि सगळं ही जुना पाईप ह्या ठिकाणी वापरलेला आहे आणि जुन्या पाईपलाच कलरिंग केलेलं आहे. सगळं सगळा भंगारचा माल त्यांनी आणलेला आहे आणि भंगारच्या मालला ह्यांनी कलर करून आतनं केमिकल कोटिंग केलेले आहे आणि आत केमिकलची कोटिंग जी आहे, भविष्यात मोहोळ शहरामध्ये कॅन्सरचं प्रमाण ह्याच्यामुळे वाढू शकते. आणि हे सगळं डुप्लिकेट काम पूर्ण मुख्य अधिकारी असतील सगळ्यांनी चेक केलं पाहिजे, तरच ह्याला बिल दिलं पाहिजे, ह्याचा थर्ड पार्टीचा रिपोर्ट आणला पाहिजे. ही केमिकलची कोटिंग आहे, इकडे इकडे बघा, हो, हे कोटिंग आहे का? हाताने केमिकल कोटिंग केली आहे तुम्ही. माझ्याकडे सगळी कोटिंग आहे, मी काढून दिलं की.
आम्हाला पाठवा.
हां.
तो चेक करताना चेक करा खाली बसून.
हा जरा ॲक्शन.
हे केमिकल लावलं सगळं, पूर्ण सगळं ह्याला केमिकल आहे आणि या केमिकलमुळं भविष्यात कॅन्सरचं प्रमाण वाढू शकतं. सगळ्या मोहोळ शहरातल्या लोकांना कॅन्सर होण्याचं प्रमाण वाढते. ही जुना पाईपलाईन आहे, सगळा जुना पाईप आहे, ह्याला वरनं कलरची कोटिंग केली आहे आणि आतनं ही सगळं केमिकलची कोटिंग आहे आणि टोटल जुनी पाईपलाईन आहे. ह्या गंजलेल्या पाईपलाईनला वरनं कलर केलेला आहे आणि ही थर्ड पार्टीमध्ये सगळं उघडकीस येतंय. ही सगळं बघा सिमेंटची कोटिंग सगळी निघालेली आहे.